मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण गेल्या कितीतरी दिवसापासून अभ्यासतो आहोत, पाहतो आहोत. सध्या या चरित्रामध्ये आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. हे प्रकरण खरंच खूप गोड आहे. या प्रकरणामध्ये छोट्या छोट्या अनेक कथा, अशा कथा की ज्या कथा श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपल्या निरूपणामध्ये, आपल्या प्रवचनामध्ये दृष्टांत रूपानं सांगायचे आणि त्याचं तात्पर्यही सांगायचे. अशा कथा आपण सध्या अभ्यासतो आहोत. या प्रकरणाचं नाव कथामाला असं आहे आणि या कथामाला प्रकरणातल्या काही कथा आपण आजच्या या भागामध्ये पाहणार आहोत. आज जी आपण पहिली कथा पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे वारे महत्वाकांक्षा.
एक मनुष्य होता, त्याची पहिली बायको मेली म्हणून त्यानं पुन्हा लग्न केलं. काही वर्षांनी तीही बायको मेली म्हणून त्यानं तिसऱ्यांदा लग्न केलं. काही वर्षांनी तिसरी बायकोही वारली म्हणून त्यानं चौथ्यांदा लग्न केलं. कर्मधर्म संयोगानं त्याची चौथी बायको पण वारली. त्याचं वय आता पाऊणशे वर्षाचं झालं. तो पाचव्यांदा लग्नाला तयार झाला तेव्हा एकानं विचारलं, अहो तुम्ही आता किती दिवसाचे सोबती आहात, उगीच आणखीन लग्न कशाला करता? म्हाताऱ्यानं उत्तर दिलं, का म्हणजे चार वेळा मी विधूर झालो, हा काय न्याय झाला? मी एक तरी विधवा मागे ठेवीनच ठेवीन तरच खरा. अगदी हास्यास्पद अशी ही कथा आहे, पण या कथेचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज मोठं गोड सांगतात. या कथेचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगायचे की व्यवहारातील स्पर्धा ही अशा प्रकारची आहे. स्वार्थाच्या पायावर आधारलेल्या महत्वाकांक्षा जगामध्ये नुकसानच घडून आणतात. मी पुष्कळ श्रीमंत व्हावं, मी मोठा अधिकारी व्हावं, मी पुष्कळ प्रसिद्ध व्हावं, मी मोठा ग्रंथकार व्हावं, अशा वासना जगामध्ये अशांती उत्पन्न करतात. भगवंताचं होण्याची महत्वाकांक्षा असावी, त्यानं स्वतःचं तर कल्याण साधतंच, पण सगळ्या जगाचं सुद्धा कल्याण साधतं. म्हणून भगवंताचं होण्याची किंवा भगवंताच्या प्राप्तीची महत्वाकांक्षा अध्यात्म मार्गातल्या साधकांनी आपल्या अंतःकरणाशी धरावी, म्हणजे स्वतः त्याच्या स्वतःच्या कल्याणासोबतच तो जगाचं कल्याण साधू शकेल. आज जगामध्ये मोठी अशांतता आहे. या अशांततेवर ते उपाय बाहेर नसून आतमध्ये आहे. आणि मग आतमधला उपाय जर तुम्हाला करायचा असेल तर मग साधन देखील तसंच सूक्ष्म लागेल. म्हणून नामाचं साधन श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी तुमच्या आमच्या हाती दिलेलं आहे. ते नामाचं साधन करत करत भगवंताच्या प्राप्तीची महत्वाकांक्षा साधकांना अंतःकरणात धरल्यास तो सगळ्या जगाचं कल्याण साधू शकेल, असा बोध या गोष्टीतून आपल्याला होतो. श्रोते हो, आणखीन एक रूपक कथा पाहूयात. या कथेचं नाव आहे आई मला पेढा दे. एका बाईला एक तीन वर्षाचा मुलगा होता. एक दिवस आई मला पेढा दे म्हणून तो रडू लागला आणि आईवर रुसून बाहेरच्या दारात जाऊन बसला. तिकडून एक चोर चालला होता. त्यानं अगदी गोड बोलून मुलाला कडेवर घेतलं आणि त्याला एक पेढा खायला दिला. मुलगा रडायचा थांबला. चोरानं त्याला एका गल्लीमध्ये नेलं आणि त्याच्या गळ्यातली साखळी काढून घेतली आणि त्याला रस्त्यात सोडून आपण चालता झाला. मग आईनं त्याला शोधून परत आणला.
या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगायचे की आपण जे जे मागतो ते ते पुरवणं ही काही भगवंताची कृपा नव्हे. वासनेच्या पायी माया आपल्याला भुलवते आणि आपल्याला भगवंतापासून दूर नेते. आपण तिच्या त्या भुलावणीला बळी पडता कामा नये. मायेच्या अंमलाखाली वावरणाऱ्या देहबुद्धीतून उत्पन्न झालेली बुद्धी आपल्याला भगवंताकडे नेईल हे कधीतरी शक्य आहे काय? भगवंतापासून दूर नेऊन ती माया आपल्याला कुठेतरी सोडून देते आणि आपलं आत्मिक समाधान आपल्या जवळचं काढून घेते आणि मग आपण कायमचे अस्थिर होऊन बसतो. म्हणून साधकानं फार सावधगिरीनं वागलं पाहिजे आणि सिद्धीपासून दूर राहिलं पाहिजे, मायेपासून दूर राहिलं पाहिजे. ब्रह्माच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा किंवा भगवंताच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा बोध या कथेतून आपल्याला होतो. श्रोते हो, आणखीन एक रूपक कथा पाहूयात. या रूपक कथेचं नाव आहे तुला देवाची शपथ आहे. एके दिवशी एका शहरामध्ये एक वाटसरू रस्त्यानं चालला होता. रात्री अकरा वाजले असून सगळीकडे शुकशुकाट होता. इतक्यात एक चोर पुढे आला आणि ओरडला, ए चल टाक, तुझ्यापाशी काय आहे ते अगदी मुकाट्यानं मला देऊन टाक, आणि नाहीतर हा माझ्या हातातला सुरा बघ आणि मरणाला तयार हो. त्या वाटसरूनं काही न बोलता आपल्या खिशातलं पैशाचं पाकिट त्याच्या पुढे केलं. ते घेऊन चोर म्हणाला, बस, आणखी काही नाही तुझ्याजवळ, बघ देवाची शपथ आहे तुला. वाटसरूच्या कनवटीला आणखीन काही पैसे होते, ते त्यानं दिले नाहीत. चोर पाकिट घेऊन निघून गेला. तात्पर्य या कथेचं श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की चोरानं देवाची शपथ घालणं हे विपरीत दिसतं खरं, पण चोरानं देवाची शपथ घालणं आणि प्रापंचिक हेतूसाठी देवाला संकटात घालणं यामध्ये फारसा फरक नाही. दोघंही देवाचा उपयोग आपल्या स्वार्थासाठीच करून घेत असतात, पण भगवंत अशा गोष्टींना फसण्या इतका का का भोळा आहे? ज्याचं कर्म त्याला कळतं आणि प्रत्येकाचं कर्म भगवंताला सुद्धा कळतं. त्याच्यामुळे भगवंताला फसविण्याचा प्रयत्न प्रापंचिकानंही करू नये आणि पारमार्थिकानंही करू नये, असा मोठा बोध या कथेतून आपल्याला मिळतो. श्रोते हो, श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलेली आणखीन एक रूपक कथा पाहूयात. या कथेचं नाव आहे वारे नवस. एका दिवशी एक चोर चोरी करण्याकरता निघाला. वाटेमध्ये त्याला मारुतीचं देऊळ लागलं. मारुती समोर उभा राहिला. मारुतीला नमस्कार केला, हात जोडून प्रार्थना केली की मारुती राया, आजची चोरी चांगली होऊ दे, चोरी चांगली झाली तर मी तुला सोन्याचा कळस बांधीन. श्रीब्रह्मचैतन्य महाराज या कथेचं असं तात्पर्य सांगायचे की आपण देवाशी व्यापार करीत असतो. आपला प्रपंच, आपली मुलं बाळं, आपला पैसा, नोकरी वगैरे सगळं कसं नीट राहावं म्हणून आपण भगवंताचं नाम घेतो आणि त्याची पूजा करतो. पुष्कळ लोक देवाला अमुक देईन तमुक देईन अशी लालूच दाखवतात. अगदी देव नाहीच म्हणणाऱ्यांपेक्षा असले लोक बरे म्हणायचे झाले, पण देवाला ते अगदी हीन भूमिकेवर ते आणून पाहतात, यात काही शंका नाही. देवाशी व्यवहार करू नये, देवाशी प्रेम देवावर ते असावं, देवाचा भक्त म्हणावं, देवाचे गुण आणखीन त्या ठिकाणी आपण पाहावेत आणि आपण सद्गुणी बनावं, हा खरा परमार्थ आहे. हा बोध या गोष्टीतून आपल्याला मिळतो. श्रोते हो, आणखीन एक बोधकथा पाहूयात. या बोधकथेचं नाव आहे लग्नाची शपथ. एका गावाशेजारी एक नदी वाहत होती. गावातील स्त्री पुरुष कपडे धुण्यास नदीवर जात. एकदा नदीला पूर आलेला होता. एक उत्तम पोहणारा मनुष्य काठावर बसून मजा पाहत होता. पलीकडेच काही बायकांचे कपडे धुणं आणि गप्पा मारणं चाललं होतं. इतक्यात एका तरुण मुलीचा पाय घसरला आणि ती पाण्यात पडून वाहून जाऊ लागली. काठावर बसलेल्या पोहणाऱ्यानं तात्काळ उडी मारली आणि तिथून पन्नास पावलावर त्या मुलीला धरून वर काढली. काठाकडे तिला खेचून आणत असता तो तिला म्हणाला, हे बघ, तुझा जीव मी वाचविला आहे, मला लग्नाचं वचन दे तर मी तुला काठावर नेतो, नाहीतर इथेच बुडवून टाकतो. बोल लवकर. मुलगी बिचारी अत्यंत घाबरली होती. तिच्या नाकातोंडात पाणी गेलं होतं आणि तिनं भीतीनंच लग्नाचं वचन दिलं. घरी आल्यावर मुलीनं घडलेली हकीकत बापाच्या कानावर घातली. बाप म्हणाला, असू दे, पुढे बघू. काही दिवस गेले. काही दिवसानंतर त्या माणसानं मुलीच्या बापाला हटकलं. तेव्हा बाप म्हणाला, मुलीवर तुमचे उपकार आहेत यात शंका नाही. तिनं वचन दिलं खरं, पण ते पाण्यामध्ये दिलं, म्हणून पुन्हा पूर येऊन ती बुडायला लागेल तेव्हा पाण्यामध्येच ती तुमच्याशी लग्न करील. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की कोणत्याही कर्माचे चांगले वाईटपण हेतूवर अवलंबून असतं. बाह्य कर्म दिसायला उत्तम असून सुद्धा ते कर्म करणाऱ्याचा हेतू जर अशुद्ध असेल तर ते कर्म चांगलं नाही. सामान्य लोक जेव्हा परोपकार करतात तेव्हा असंच घडतं. लोकांना मदत करीत असताना त्या कर्मापासून आज न उद्या आपला स्वार्थ साधावा ही वासना कुठेतरी त्याच्या तळाशी असते आणि ती शिल्लक आहे तोपर्यंत ती कर्म सत्कर्म होत नाहीत.
स्वार्थ नाहीसा होण्याकरता भगवंताची उपासना हा एकच उपाय आहे आणि कोणतेही कर्म करताना त्याच्या हेतूच्या तळाशी कुठेही स्वार्थ नसावा, केवळ परमार्थ आणि परमार्थच असावा, असा बोध या कथेतनं श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपल्या सर्वांना देतात. श्रोते हो, आज ज्या काही रूपक कथा झाल्या, बोधकथा झाल्या, त्यांच्या तात्पर्यावर जे काही चिंतन झालं ते तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये तुमची कॉमेंट करून कळवा आणि त्यामध्ये तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव जरूर लिहा. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे सर्व भाग जरूर ऐका, अनेकांपर्यंत शेअर करा, म्हणजे श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र आणि वाङ्मय प्रचार प्रसाराच्या कार्यात तुमची आम्हाला मदत होईल. तुम्ही अद्याप आमचं हे gurukul shiksha YouTube channel subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते विनामूल्य प्राप्त होईल. चॅनलला सबस्क्राईब करणं हे विनामूल्य आहे. हे चॅनल जर सबस्क्राईब केलं तर खूप मोठा आपल्या सद्गुरूंचा ठेवा तुम्हाला अगदी घरबसल्या श्रवण करता येईल, म्हणून हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. श्रोते हो, आजची झालेली महाराजांच्या चरित्राची, महाराजांच्या वाङ्मयाची ही सेवा श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीता आकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.